Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे जे काय उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एबी फॉर्म वाटप करण्यात येत आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, शिंदेची शिवसेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, ठाकरेंची शिवसेना असेल आणि अन्य पक्ष असतील, या सर्वांनी आता एबी फॉर्म वाटप करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्षाची पहिली उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष अशा दोघांमध्ये युती होत आहे आणि त्या युतीमध्ये भारतीय जनता पक्ष मोठा भाव ठरत आहे. ते जास्त जागा लढत आहे. जवळपास दीडशे पेक्षा अधिक जागा दोनशे सत्तावीस पैकी भारतीय जनता पक्ष लढवत आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जे काही एबी फॉर्म लागत आहे ते एबी फॉर्मचं आज वाटप करण्यात आले आहे. ती सहासष्ट जणांची आज पहिली यादी भारतीय जनता पक्षाची जाहीर झालेली आहे आणि त्या यादीवरून जे काही एबी फॉर्मचं वाटप आहे त्यामध्ये जे काही नावं आहेत त्यामध्ये अमराठी नावं जास्त प-, प्रमाणात आहेत असा आरोप मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं केला आहे. त्यामध्ये अमराठी नागरिकांना उमेदवारांना जवळपास वीस जणांना उमेदवारी देण्यात आल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आले येत आहे. आणि ते वीस जण कोण आहेत त्या यादीमध्ये त्यांची नावं काय आहेत ते एकदा आपण पाहूयात. सहासष्ट जणांची ही यादी आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख navnath ban यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे. नुकत्याच, अ, ठाकरेंच्या शिवसेनेकडून आत्ता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश क-, केलेल्या tejaswi ghosalkar यांना देखील उमेदवारी भारतीय जनता पक्षानं दिलेली आहे. आणि जवळपास आत्ता ही, अ, अ, घोसाळकर आणि बन हे मराठी नावं असले तरी अन्य जे नावं आहेत ते अमराठी आहेत, यावरून मनसेनं निशाणा साधला आहे. वॉर्ड क्रमांक तेरा मध्ये राणी दि-, अ, त्रिवेदी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये जिग्ना शहा, वॉर्ड क्रमांक तेवीस शिवकुमार जहा, वॉर्ड क्रमांक चोवीस स्वाती जयस्वाल, वॉर्ड क्रमांक एकतीस मनीषा यादव, वॉर्ड क्रमांक छत्तीस सिद्धार्थ शर्मा, वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस विनोद मिश्रा, वॉर्ड क्रमांक सत्तेचाळीस तेजिंदर सिंह तिवाना, वॉर्ड क्रमांक अडुसष्ट रोहन राठोड, वॉर्ड क्रमांक एकोणसत्तर सुधा सिंग, वॉर्ड क्रमांक सत्तर अनिश मकवानी, वॉर्ड क्रमांक बहात्तर ममता यादव, वॉर्ड क्रमांक सत्त्याण्णव हेतल गाला, वॉर्ड क्रमांक एकशे सात नील सोमय्या, किरीट सोमय्या यांचे पुत्र, वॉर्ड क्रमांक एकशे बावीस चंदन शर्मा आणि वॉर्ड क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर साक्षी कनोजिया, वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याऐंशी रवी राजा, वॉर्ड क्रमांक दोनशे एकवीस आकाश पुरोहित आणि वॉर्ड क्रमांक एकशे चौवेचाळीस बबलू पांचाळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच जर आपण बघितलं वॉर्ड क्रमांक जो आहे दहा त्यामध्ये जितेंद्र पटेल यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे. जवळपास भारतीय जनता पक्षाची ही पहिलीच यादी जाहीर झालेली आहे. अन्य दोन आणि तीन नंबरच्या यादी देखील जाहीर होणार होणार आहेत. त्यामध्ये अमराठी उमेदवारांना किती एबी फॉर्म वाटप केले जातात, कोणाला उमेदवारी दिली जाते, त्यामध्ये मराठी उमेदवार किती असणार आहेत. आता ठाकरेंची शिवसेना, मनसे विरुद्ध शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असा हा मुंबई महानगरपालिकेमध्ये सामना असणार आहे. तर तिसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेससोबत मुंबईमध्ये युती केलेली आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अधिक रंगतदार होत आहे. सध्या तरी निवडणूक अर्ज भरण्यासाठी जी काही तारीख उरलेली आहे, अवघे दोन दिवस उरलेले आहेत. त्यामध्ये एबी फॉर्मचं वाटप आज सोमवारपासून जोरदार पद्धतीने सर्वच पक्षांकडून करण्यात येत आहे. उमेदवारांची काही कार्यकर्त्यांची नाराजी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे अधिक ट्विस्ट या निवडणुकीमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बाकी या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती मराठी, अमराठी, खान की अन्य महापौर या जो काही राजकारणाचा मुद्दा आहे त्यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. बाकी सर्व अपडेटसाठी महानगरपालिकेच्या कव्हरेजसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.